जिजा माऊली गे तुला वंदना आहे. जिजा माऊली गे तुला वंदना आहे. जिजा माऊली गे तुला वंदना आहे. तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जिजा माऊली गे तुला वंदना आहे. जिजा माऊली गे तुला वंदना आहे. भयातून मुक्ती मिळाली जनाना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. जिजा माऊली गे तुला वंदना आहे. जिजा माऊली गे तुला वंदना आहे. नसे दुःख कोणा, नसे ज्ञान कोणा, फुलाना मुलाना नसे दैन्य काही. जिजा माऊली गे तुला वंदना आहे. जिजा माऊली गे तुला वंदना आहे.
महाराज की जय. भवानी. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. सर्वप्रथम राजमाता जिजाऊंना मानाचा मुजरा करतो आणि आजच्या या शिवजयंती उत्सवाला उपस्थित आपले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, आपले मंत्री सांस्कृतिक विभाग आशिष शेलार, आपला आमदार शरददादा सोनावणे, अतुल बेनके, आशाताई बुचके, व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर आणि सर्व उपस्थित शिवप्रेमी बंधू भगिनी, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांना कोटी कोटी वंदन करतो. ज्या भूमीवर शिवरायांचा जन्म झाला तिथे सर्वप्रथम शिवरायांचे पाय लागले त्या ठिकाणी आपण आज उभे आहोत. ही भावनाच अतिशय वेगळी आहे आणि अतिशय रोमांचकारी आहे. खरं म्हणजे हिंदू धर्मात 3.5 मुहूर्तांना महत्त्व आहे, परंतु तमाम शिवप्रेमींसाठी या 3.5 मुहूर्तांपेक्षाही शिवजन्माचं मुहूर्त सर्वात अनमोल आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ज्यानं मराठी अस्मितेला, मराठी स्वाभिमानाची ठिणगी पेटवली त्या शिवप्रभूंच्या जयंतीसारखा दुसरा शुभमुहूर्त असू शकत नाही. जिथे गवताला भाले फुटतात ती शिवनेरीची पवित्र भूमी आहे. महाराष्ट्र धर्म जिथे जागला ती शूरांची भूमी आहे. महाराष्ट्रात देव जिथे वास करतो ती महाराष्ट्राची देवभूमी आहे. त्या शिवनेरी, त्या देवभूमी शिवनेरीची माती कपाळाला लावून आपण सगळेजण संकल्प करतो की शेवटच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत या महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही संघर्ष करत असतो. शिवछत्रपतींच्या तलवारीने कोरून काढलेले स्वराज्य आपल्याला मिळालंय. या महाराष्ट्रात शिवरायांना अभिप्रेत असलेले स्वराज्य निर्माण व्हावं यासाठी आमचं महायुती सरकार कटिबद्ध आहे. आमचे सर्व सहकारी, आमची सर्व टीम आजवर कल्याणकारी राज्यासाठी प्रयत्न केले आणि यापुढे प्रयत्न करत राहतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. शिवाजी महाराजांच्या या गडकिल्ल्यावर जेव्हा जेव्हा आम्ही कधी येतो तेव्हा तेव्हा एक वेगळी ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते. शिवरायांचे किल्ले फक्त आपल्याला पाहायला आवडत नाहीत, आवडतात असं नाही, तर ते शिवरायांचा आणि मावळ्यांचा पराक्रमाचे साक्षीदार आहेत. देशात आणि विदेशातही या गडकोट किल्ल्यांची लोकप्रियता आहे. छत्रपतींचा जन्म झाला तो हा शिवनेरी, स्वराज्याची राजधानी रायगड, अनेक गडकिल्ले हे आपले प्रेरणास्थान आहे. हे किल्ले दगडमातीचे असले तरी त्यांच्यात शिवरायांनी आणि त्यांच्या हजारो मावळ्यांनी प्राण फुंकले आहेत. हे गडकिल्ले एक इंजिनिअरिंग मार्वल आहे. बघा, इथे किल्ल्यावर पाणी इतक्या उंचावर, जसे आपण पाहतो समुद्राच्या पाण्याने वेढलेल्या भागात शिवरायांनी जलदुर्ग बांधले आणि त्या जलदुर्गावर गोड्या पाण्याच्या विहिरी कशा आल्या असतील, ते काय आर्किटेक्चर असेल, काय इंजिनिअरिंग असेल, ते खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे असामान्य व्यक्तिमत्व, महापुरुष होते. आणि म्हणूनच आपल्या महाराष्ट्रातल्या 11 किल्ल्यांचा प्रस्ताव युनेस्कोकडे गेला वर्ल्ड हेरिटेजसाठी, त्यात आपला शिवनेरी किल्ला सुद्धा आहे, हे देखील आपलं भाग्य आहे. आज तरुणांसमोर वेगवेगळे आदर्श आहेत, पण काळ किती पुढे गेला तरी, किती तंत्रज्ञानाच्या बाता मारल्या तरी शिवाजी महाराजांसारखा आदर्श दुसरा कुठला असूच शकत नाही. आणि म्हणून यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत असा आमचा जाणता राजा आहे. आपली महान संस्कृती आणि इतिहासाचा आपल्याला अभिमान आहे. त्यासाठी आम्ही गडकोट किल्ले, जुनी मंदिरे जतन आणि संवर्धन सुरू केले आणि म्हणून त्या ठिकाणी येणाऱ्या शिवभक्तांना, पर्यटकांना सुविधा मिळाल्या पाहिजे यासाठी पर्यटनाला देखील उद्योगाचा दर्जा दिला आहे. या ठिकाणी आशिष शेलार आहेत, आणि आशिष शेलार आहेत, मी कालच उद्योग मंत्री आणि पर्यटन मंत्र्यांना सांगितलं की आपली एक टीम तयार करा आणि एक गडकोट किल्ल्याचं सर्किट तयार करा आणि सर्व सुविधा त्या ठिकाणी द्या. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय देखील त्या बाबतीत बोलतील. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पकड जातीचे आणि धर्माचे लोक एकत्र आणले. त्यांनी स्वराज्यात त्यांना वेगवेगळी जबाबदारी दिली आणि आमच्या महायुती सरकारने देखील शिवरायांचा सर्वसमावेशक राज्य कारभाराचा विचार समोर ठेवून कारभार केला. 2.5 वर्षाचा कारभारही आपण पाहिला. सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये आदर्श निर्माण करण्याचं काम, त्याचा जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम केलं. आणि आता तेव्हा मी मुख्यमंत्री होतो, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत आणि आम्ही टीम म्हणून या राज्याचा विकास करू, या सर्व गडकोट किल्ल्यांचा विकास करू. शिवरायांची राजनीती, न्यायनिवाडा, परराष्ट्र धोरण, आरमार उभारणी, युद्धनीती याची माहिती देणारी आज्ञापत्रे आपल्याकडे आहेत. आणि म्हणून स्वराज्याची निर्मिती करताना राजांनी पर्यावरणाचं रक्षण देखील केलं. आपल्या नौदलाच्या ध्वजावर सुद्धा शिवरायांची प्रतिका आहेत. शिवरायांची आरमारी ताकद ही नौदलासाठी प्रेरणादायी आहे. आणि काही दिवसापूर्वी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी मुंबईत 3 युद्धनौकांचं राष्ट्रार्पण केलं. त्यावेळी प्रधानमंत्री महोदयांनी शिवरायांच्या आरमाराचा अभिमानाने उल्लेख केला. ही देखील आपल्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, ब्रिटनहून देखील आपण वाघनखं आणली, त्याचं प्रदर्शन महाराष्ट्रात होत आहे. ही वाघनखं बघण्यासाठी विशेषतः लोकांची, विद्यार्थ्यांची गर्दी होती आहे. आणि म्हणून यासाठी आपण एक एक पाऊल पुढे जातोय. काश्मीरमध्ये आज संध्याकाळी देखील आग्र्याला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होते. मी देखील 2 वर्ष गेलो. आज मुख्यमंत्री देवेंद्रजी देखील तिथं उपस्थित राहणार आहेत. आणि म्हणून त्याचबरोबर रशियामध्ये, जपानमध्ये, लंडनमध्ये, विदेशात देखील छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपले लोक साजरी करतायत. काश्मीरमध्ये देखील भारत पाक सीमेवर कुपवाडा या ठिकाणी आपल्या लष्कराने अश्वारूढ पुतळा उभा केला होता, त्याच्या उद्घाटनाला मी गेलो होतो. आणि त्या पुतळ्याच्या तलवारीचं टोक पाकिस्तानकडे होतं, म्हणजे पाकिस्तानने देखील हिंदुस्थानकडे डोळे वटारून पाहण्याची हिंमत करू नये असा एक संकल्प आणि संकल्पना त्यामध्ये होती. आणि म्हणून मगाशी तुम्ही सगळे निवेदनं दिलेले आहेत, मुख्यमंत्र्यांनी सांगितले, अजितदादांनी सांगितले, सगळी तुमची कामं इथं होतील, कमी काही पडणार नाही, कारण ही शिवनेरी आहे, इथं कुठे काही कमी पडता कामा नये, ही शासनाची जबाबदारी आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी एक सर्वसामान्यांचं सरकार, एक सुवर्णयुग आल्याशिवाय राहणार नाही. शेवटी या पवित्र भूमीला स्मरून एवढंच सांगतो, गडकिल्ल्यांचा इतिहास आमचा, लढवय्यांची आहे भूमी, अभिमानाने आम्ही सांगतो, छत्रपतींची जन्मभूमी ही, स्वराज्याची मुहूर्तमेढ तू रोवलीस या मातीमध्ये, अनंत जन्मे गरजत राहशील तुझ्या कीर्तीची यशोभूमी ही. जय हिंद, जय महाराष्ट्र.